आणि बोलणारा पोपट होते. हे सगळं दृश्य बघून राजाजी आम्ही कुठं घेऊन आलात, आम्हाला हे कुठूनही स्वर्ग. त्यावेळी त्यांनी सांगितलं, मूर्ख लोकांनो, आतापर्यंत न कळणारा राजाच्या हातामध्ये तुम्ही सत्ता दिल्यामुळं सगळा सत्यानाश केले. आत्ता माझ्या हातामध्ये सत्ता आल्या म्हणून ज्या दिवशी मी राजगद्दीवर मी बसलो तेव्हापासून या जंगल तोडायला सुरुवात केलो. या ठिकाणी एक मंगल सांब जय नमः पार्वते हर हर हर. आम्ही मूल मुद्द्यावर आलेले आहे, लक्ष ठेवा. त्यांनी सांगितलं, ज्या दिवशी आम्ही त्या राजगद्दीवर विराजमान झालोत त्या दिवसापासून इकडचं काम मी सुरू केलेले आहे. रोड सुरू केलोत, अनेक लोकांना या ठिकाणी सोडलो, बिल्डिंग वैभव केलं या ठिकाणी, असा हा वैभव निर्माण केलेले आहे. दुसरा एक स्वर्ग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. त्यावेळे अशा प्रकारच्या वैभव बघून नंद्याळकडं असलेले लोकांनी जे राजा झाले होते त्या राजांना म्हटलं, राजाजी तुम्ही इकडी बी राजा राहा आणि तिकडं बी तुम्ही राजा राहा आणि तुम्हाला काही आम्ही दंड देण्याचा हक्क आम्हाला नाही, म्हणून त्यानं निरंतर राजा राहिले. त्याप्रमाणे ज्यावेळी एक वेळ आपण सत्ताधारी होतो त्यावेळी स्वतः न सुधारता अनेक लोकांकडे लक्ष लावून सेवा करण्याचा संधी मिळाल्यानंतर पुढचं तयारी करावं. लक्षात आलं का? आम्ही मरेपर्यंत तेवढाच तयारी करतो, मेल्यानंतर काय होईल हे विचार करत नाही. अस्थिरम जीवनम लोके अस्थिरम धनयौवनम अस्थिरा पुत्र नारीच धर्म कीर्ती द्वयस्थिरम. न नारी स्थिर आहे, न धन स्थिर आहे, न संतान स्थिर आहे, आपल्या सोबत काही येणार नाही. परंतु जिवंत असताना ज्यावेळेस साधून घेतो, साधून घेणे म्हणजे कोणती आहे? अशा प्रकारच्या धर्म कार्य जे करणारा जो व्यक्ती आहे, धर्म आणि कीर्ती हे दोन मात्र ते मेल्यानंतर त्याच्या सोबत येणार आहे, बाकीचं काही येणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून अनेक लोक या लोकांमध्ये जन्म घेतात, परंतु सगळ्यांच्या लक्षात येत नाही, क्वचित लोकांना. सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेति तत्वतः, कश्चिन माम वेति तत्वतः. धर्मपरायण असलेले व्यक्ती, धर्मपरायण असलेले व्यक्ती लक्षक्कोब्ब भक्ता कोटिಗೊಬ್ಬ शरण. 1 करोडमध्ये एक व्यक्ती, एक महात्मा तयार होतात, 1 लाखामध्ये एक भक्त तयार होतात. अशा प्रकारच्या शरणांचं जो लक्ष आहे इथं नाही, लक्ष लाव शिवप्रती, शिवांच्या प्रती त्यांच्या लक्ष असतो, म्हणून साधून घेतो. सगळ्यांना हे गोष्टी साध्य होऊ शकत नाही. म्हणून पंचपांडव आणि कौरव ज्यावेळे सर्व संपल्यानंतर सगळ्याला स्वर्गाला जायचं होतं, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आठवण काढून देतो, सगळे स्वर्गाला जात नाही. ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोकम अस्न्यंति दिव्यान दिविदेव भोगान ते त्वं भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यम मृत्युलोकम विशंती. पुण्यवान पुरुष, पुण्यात्मा, धर्मात्मा, महात्मा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीलाच त्या स्थान मिळू शकते. त्याप्रमाणे मी परवा बोलून गेलो तरी सुद्धा तुम्हाला आठवण काढून देतो. स्वर्गाला निघाले सगळं संपल्यानंतर अर्जुन, नकुल, सहदेवा, भीमा, धर्मा ज्यावेळी निघाले, जाता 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 नकुल सहदेव निर्जीव होऊन खाली पडले, सगळं शक्तिहीन होऊन गेले. दादा आम्हाला घेऊन चला तुम्ही, धर्मा आम्हाला घेऊन चला. त्यावेळी म्हटलं तुम्ही माझ्या सोबत येऊ शकत नाही, तुम्ही माझ्यासोबत येऊ शकत नाही, ते ताकद तुमच्याकडं नाही, कारण तुमच्याकडून मोठा गलती झालेली आहे. त्यावेळी म्हटलं काय गलती, आमच्याकडून काय गलती झालेली आहे? अनेक प्रकारचे मद सांगितलं. घमंडी, कोणाला पैसाचा घमंडी असतो, कोणाला रूपाचा घमंडी असतो, कोणाला कशाची कोणाला कशाची घमंडी असतो, कोणाला शक्तीचा घमंड असतो. म्हणजे त्याला मद म्हटलेले आहे. मद, रूपमद, यौवन मद, धनमद, सत्तामद. हे मद आल्यानंतर माणूस मूर्ख होऊन जाते. ಸಿರಿಗರ ಬಡಿದವರ ನುಡಿಸಲಾಗದು, ಗರಬಡಿದವರ ನುಡಿಸಬಹುದು, ಸಿರಿಗರ ಬಡಿದವರ ನುಡಿಸಲಾಗದು.
लक्षात आलं का? साप चावलेल्यानंतर त्याला बोलता येते, इंचू चावलेल्या माणसाला बोलता येते, विष प्राशन केलेल्या माणसाला बोलता येते. परंतु लक्षात घ्या, धनाचा नशा चढलेले, सत्ताचा नशा चढलेले व्यक्तीला बोलणं फार कठीण होते, लक्षात ठेवा. त्याप्रमाणे ज्यावेळी नकुल सहदेव पडल्यानंतर त्यांनी म्हटलं, दादा मला घेऊन चला. म्हटले, तुम्हाला घमंड होतं कशाचे? या 5 पांडवापैकी नाही, अख्खा महाभारतात, अख्खा महाभारतामध्ये या दोन व्यक्तीसारखं सुंदर कोणीच नव्हते म्हणे, तेवढं सुंदर ते होते म्हणे नकुल सहदेव. त्यावेळी त्यांना वाटलं आमच्या एवढं सुंदर या जगामध्ये कोणीच नाही, म्हणून त्याला अहंकार येत गेलं. कधी कधी त्या अहंकारामुळं तुमचा पाप भरलेले आहे, म्हणून माझ्यासोबत स्वर्गाला तुम्ही येऊ शकत नाही. पडले तिथंच. अजून थोडा पुढे गेल्यानंतर भीम पडला. भीम पडला. दादा मी का पडलो, मी काय गलती केलो? आतापर्यंत माझा लक्षात आहे, मी कोणालाही गलती केलेली नाही, कोणाला ताप दिलेले नाही. पाप सहन करणं ही पाप आहे, पाप करणं ही पाप आहे. माझ्याकडून काय दादा, माझ्याकडून काय झालं, मी का निर्जीव झालो, या ठिकाणी अशक्तता झालो, मी काय येऊ शकत नाही. त्यावेळी त्यांनी सांगितलं, भगवंत एवढा तुझ्यावर कृपा केले होते, कोणाचा न विचार करता. हा, यादवराव सारखं कोणी विचार करते का? हे सगळ्याला पाणी मिळावं, सगळ्याला अन्न मिळावं, सगळे सुखी राहावं, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होई रे, तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होई रे, असा मंगल कामना करणारे लोक फार कमी राहतात. त्याप्रमाणे भीमा तू कधी विचार केला नाही, 50-50 माणसाचं जेवण एकटाच केलात, थोडासा बी खाऊन तू जीवन जगत होतास, परंतु न विचार करता दाबून खाल्ल्यामुळं तुला पाप घडले, म्हणून माझ्यासोबत तू येऊ शकत नाही. त्यावेळे अस्वस्थ होऊन त्या ठिकाणी खाली पडला आणि एक दिवस भीम एक दिवस मात्र वर्षातून उपास राहत होता म्हणा, बाकीचे संपूर्ण टोटली 364 दिवस फक्त दाबून खायचं तेवढंच काम. म्हणून तुम्ही साजरी करता बघा भीम एकादशी करते की नाही, एक एकादशी येते भीम एकादशी, एकच दिवस तो उपास राहत होता, बाकीचा उपास राहत नव्हता, मारायचंच मारायचं. लक्षात आलं का? म्हणून तो जाऊ शकलेले नाही.
जाऊ शकलेले नाही. नंतर अर्जुन पडला, दादा मी कस काय पडलो, तू बी येऊ शकत नाही बेटा. अरे माझ्या सोबत साक्षात देव होते, मार्गदर्शक, त्यांनी मार्गदर्शन केलेले तेवढंच मी काम केलो, मला का येऊ शकत नाही मी? त्यावेळी त्यांनी सांगितलं, तुझ्याकडून सुद्धा मोठा गलती झाली. ವಚನದೋಳ್ ಎಡಿವೆಡಿದರೆ ಎಂತೊಲಿವನೋ ಶಂಭುಲಿಂಗ ನಿನಗೆಂತೊಲಿಯನೋ. ಪುಷಿ ಅನುಚಿತ ನಿಷ್ಠುರತ್ವ ಪೈಶೂನ್ಯತೆ ಮುಸುಕಿದಿ ನಾಲ್ಕು ದೋಷಗಳು. ವಚನದೋಳ್ ಎಡಿವಿಡಿದರೆ ಪುಟ್ಟಿಸುವ ಪಶು ಪಕ್ಷಿ ಮೃಗಯೋನಿಯೊಳಗೆ ಎಳೆದೊಯ್ದು ಪುಟ್ಟಿಸುವ असं सांगितलं. काय गलती? काय नाही, तू काय सांगितलास? ज्यावेळे युद्ध करायचं होतं, एका दिवसामध्ये त्याच्या उद्ध्वस्त करून पंच पांडवाला ज्यावेळी त्या लेकराचा हत्या केल्यानंतर अश्वत्थामा यांना हरतो आणि एक दिवसामध्ये सगळ्याचा सत्यानाश करून तुमच्या जवळ पोहोचतो असं म्हणून शब्द दिला होता. परंतु 18 दिवस युद्ध करावं लागलं, तुझं वाणी वाया गेले, म्हणून तूही सुद्धा स्वर्गाला येऊ शकत नाही. बघा आम्ही किती दररोज किती खोटं बोलतो. एक अपशब्द गेल्यामुळं त्या ठिकाणी स्वर्गाला पोहोचू शकत नाही. तर किती स्वच्छ राहावं लागतं, किती सावधान राहावं लागेल, आपण विचार करायचं. म्हणून त्याच्यासोबत अजून एक कुत्र होतं धर्मासोबत. ज्यावेळी पालखी खाली आली स्वर्गातून, धर्माला म्हटलं, धर्मा बसा, स्वर्गाला जायचे बसा. त्यावेळी त्यांनी म्हटलं, माझ्यासोबत अजून एक कुत्र आहे आणि कुत्र कधी स्वर्गाला येऊ शकत नाही, तसं जमत नाही, तुम्ही बसा. कुत्र्याला तुम्ही घेत असेल तर मी बसतो, नाही तर मी या विमानामध्ये बसू शकत नाही. मला विश्वास करून माझा कुत्रा मागे आलेले आहेत. आमच्या दादा पडून गेलेत, आमच्या भाऊ पडून गेलेत, परंतु ह्याच्याजवळ काय ताकद असेल माझ्या सोबत येऊ लागले, याच्या काय गलती आहे ते सांगा आणि यांना आमच्यासोबत बसवा. या कुत्र्याला सुद्धा म्हटलं. त्यावेळेला त्याने म्हटलं, कुत्र्याला बसू शकत नाही, कुत्र्याला तुला बसू शकत नाही म्हटलं तर मी खाली उतरतो म्हणून त्यांनी बसू शकलेले नाही. कुत्रजवळ थांबला. त्यावेळी कुत्र्याच्या रूपात असलेले धर्म उभा राहिला. मी तुझा परीक्षा घेण्यासाठी कुत्र होऊन मागे लागलो होतो, परंतु आज ह्याच्यामध्ये सुद्धा तू पास झालेले. ದಯವಿಲ್ಲದ ಧರ್ಮ ಅದಾವುದಯ್ಯ, ದಯವಿರಬೇಕು ಸಕಲ ಪ್ರಾಣಿಗಳೆಲ್ಲರಲ್ಲಿ, ದಯವೇ ಧರ್ಮದ ಮೂಲವಯ್ಯ. अशा प्रकारे दया दाखविणारे धर्म त्यावेळी त्या धर्माचा प्रशंसा करून ते एरोप्लेनमध्ये बसलं. एरोप्लेन म्हणजे त्या काळातला विमान, बसून स्वर्गाला निघालेत. सांगायचं म्हणजे अशा प्रकारचे परोपकारार्थम इदम शरीरम म्हटलेले धर्मासारखं एक सेवा करण्याचा संकल्प यादवरावजी बाळगलेले आहे. पुढचं फ्युचरमध्ये त्यांच्या उद्देश काय आहे मला काही सांगता येत नाही, तरीसुद्धा या ठिकाणी एक भव्य कार्यक्रम आयोजित करून एक कीर्तन सोहळा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अनेक कलाकार मंडळी, भजन मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माझा भाषा कन्नड असून सुद्धा मी मराठीमध्ये बोललो, कारण तुमच्या प्रेमापोटी बोललो. लक्षात आलं का? मराठी बोललं तर लोक समाधान येईल, आप्पा थोडं मराठीत बोला म्हणून म्हटलं. आणि प्रकारचे बघा वातावरण बी किती सुंदर आहे, वारा नाही, वादळ नाही, पाऊस नाही, काय नाही, ऊन बी नाही. आता कशाला ऊन राहते रात्री? ऊन बी नाही मला तर हूच म्हणाले तुम्ही. हा हा बघा, जहीराबाद, हैदराबाद तिकडं भरपूर पाऊस पडले म्हणे. आता या ठिकाणी नाही, एकदम शांत वातावरण. तर देव साथ देतो, सेवा केल्यानंतर सुद्धा देव सुद्धा साथ देऊ शकतो. म्हणून या मंगलमय प्रसंगी अनेक गोष्टी तुम्ही ऐकलात आणि भरपूर सांगायचं असून सुद्धा या वेळाच्या अधीन आम्ही असल्यामुळं जास्त मी या ठिकाणी सांगू शकत नाही. आणि अशा प्रकारच्या सेवेची संधी तुम्हाला सुद्धा या ठिकाणी जन्म दिलेले आहे. आणि जन्म आलिया तू करिबा स्वहित, कांता पुत्र वित्त नये काम म्हटल्यानंतर तुमच्या जीवन सार्थकता करून घेण्यासाठी आपण काय करावं लागतं? आपल्यासारखं दुसऱ्यांना सुद्धा समजून घ्यावं लागतं. समजून घेण्याच्या सद्बुद्धी, सदशक्ती तुम्हालाही भगवंत तुम्हाला कृपा करो एवढा अपेक्षा बाळगतो. आणि पुढचा जो सूत्र आहे, शिवभक्त परायण नवलिंगजी, त्यांनी कधी कधी मराठी बोलतात, कधी कधी हिंदी बोलतात, कधी कधी तेलुगू बोलतात, कधी कधी इंग्लिश मारतात. फार सुंदर हास्य कलाकार आहे, TV कलाकार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी येतात सगळ्यांना खुश करतात. आलं का लक्षात? काही गोष्टी जेवल्यानंतर खुश होतात, काही गोष्टी पाहिल्यानंतर खुश होतात, काही गोष्टी खुश होतात. नवलिंगाच्या वाणी ऐकल्यानंतर सगळे लोक खुश होतात. त्यासाठी जोरदार टाळी वाजवा. सांब जय नमः पार्वते हर हर.
बघा, महादेव म्हटलं तर पुढच्या जन्मात तुम्ही मुक्का होणार नाही. म्हणणं गेलं तर काय होणार आहे? मूक होऊन जन्म घेणार आहे. ಮೂಕ್ ಆಗ್ತೀರಿ. ಮೂಕ್ ಮೂಕ್ ಅಂದ್ರೆ ಗೊತ್ತೈತಿಲ್ಲ? ಹ್ಮ್ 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 ಹ್ಮ್. ಮಹಾದೇವನ ಬೇಕು. ಹರ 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 ಹರ. ಎರಡೂ ಕೈ ಎತ್ತಿ ಮಾಡಬೇಕು. ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ತಿದ್ರು ಅಂದ್ರೆ ಅವ್ರ ಬಳಿ ತಾಕತ್ ಯಾವ್ದಿತ್ತು? ಫಕ್ತ ಶಂಭು ಮಹಾದೇವನ ತಾಕತ್ತಿತ್ತು ಅವ್ರ ಬಳಿ. शंभू महादेवांचा ताकद शिवाजी महाराजाजवळ होते. म्हणून त्यांच्या मंत्र कोणतं होतं माहितीये का? हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 बघा, अशा प्रकारचे दिव्य शक्ती आपल्या अंगी साक्षात्कार हो, एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. थोडं टाकून बोला.
ಇದುವರೆಗೆ ಪರಮಪೂಜ್ಯ.